जय महाराष्ट्र मित्रांनो, शरद पवार गटाच्या आमदारांना एवढे कमी मतदान झाले की मतदान बघून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. तर जिंतूर विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे विजय भांबळे उभे होते, त्यांचा चार हजार पाचशे सोळा मतांनी पराभव झाला. या ठिकाणी पिपाणीला फक्त सात हजार चारशे तीस मते मिळाली, त्यामुळे भाजपच्या मेघना बोर्डीकर विजयी झाल्या. घनसावंगीत राजेश टोपे हे दोन हजार तीनशे नऊ मतांनी पराभूत झाले. या ठिकाणी पिपाणीला फक्त चार हजार आठशे तीस मते मिळाली आणि शिंदे गटाचे हिकमत उढाण हे विजयी झाले. शरद पवार गटाकडून शहापूरमधून लढणारे पांडुरंग बरोरा यांनाही मोठा फटका बसला. बरोरा यांचा एक हजार सहाशे बहात्तर मतांनी पराभव झाला. या ठिकाणी पिपाणीला फक्त तीन हजार आठशे ब्याण्णव मते मिळाली आणि अजितदादा गटाचे दौलत दरोडा हे विजयी झाले. बेलापूरमध्येही अटीतटीची लढत झाली आणि शरद पवार गटाचे संदीप नाईक यांचा अवघ्या तीनशे सत्याहत्तर मतांनी पराभव झाला. या ठिकाणी पिपाणीला दोन हजार आठशे साठ मते मिळाली आणि भाजपच्या मंदा म्हात्रे विजयी झाल्या. अणुशक्तीनगरमध्येही टफाईट झाली. शरद पवार गटाचे फहाद अहमद यांचा तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव झाला. या ठिकाणी पिपाणीला चार हजार पंच्याहत्तर मते मिळाली आणि अजितदादा गटाच्या सना मलिक विजयी झाल्या. आंबेगावात शरद पवार गटाच्या देवदत्त निकम यांना पिपाणीचा मोठा फटका बसला. देवदत्त निकम यांचा एक हजार पाचशे तेवीस मतांनी पराभव झाला. या ठिकाणी पिपाणीला दोन हजार नऊशे पासष्ट मते मिळाली. या ठिकाणी अजितदादा गटाचे दिलीप वळसे पाटील विजयी झाले. पारनेरमध्ये शरद पवार गटाच्या राणी लंके यांचा पराभव झाला. राणी लंके यांचा एक हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव झाला. या मतदारसंघात पिपाणीला तीन हजार पाचशे ब्याऐंशी मते मिळाली, त्यामुळे अजितदादा गटाचे काशीनाथ दाते विजयी झाले. केजमध्येही पिपाणीचा शरद पवार गटाला मोठा फटका बसला. पृथ्वीराज साठे यांचा दोन हजार सहाशे सत्याऐंशी मतांनी पराभव झाला. या ठिकाणी पिपाणीला तीन हजार पाचशे एकोणसाठ मते मिळाली. या ठिकाणी भाजपच्या नमिता मुंदडा विजयी झाल्या. परांडा येथे शरद पवार गटाचे राहुल मोटे यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यांना अवघ्या एक हजार पाचशे नऊ मतांनी पराभूत व्हावं लागलं. या ठिकाणी पिपाणीला चार हजार चारशे शेहेचाळीस मते मिळाली, त्यामुळे शिंदे गटाच्या तानाजी सावंत यांचा विजय सोपा झाला.